आणि आपण एकदम हॉरर ठिकाणी जाणार आहे, एकदम स्मशानामध्ये चाललो, स्मशानामध्ये गुटी कलम करायला. तर चला, फायनली आपण पोहोचलो आहे स्मशानामध्ये. आज इथेच आपण गुटी कलम तयार करणार आहे. बघा, <laughs> पण्याची फाटली साप म्हटल्यावर प्रोसेस करणार आहे. ती जागा आपल्याला भेटलेली आहे. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे आणि आपल्यासोबत आहे आज पणू. तर आपण आज बघणार आहे झाड कसं बनवतात, त्याला ॲक्च्युली म्हणतात बुकी कलम. तर संजय उदा बनवणार आहे, ते आपण बघणार आहे आज. आणि सगळं साहित्य आपल्याला आहे, हे बघा पणूच्या हातात आहे. त्याच्या हातामध्ये काय काय ते मला पण माहीत नाही, आपण तिथे गेल्यावरच बघू. संजय दाखवेल काय काय त्याला माहिती आहे ॲक्च्युली, काय काय कसं कसं करतात ते सगळी प्रोसेस माहिती आहे त्याला. तर आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. तर चला,
पाठी आलाय.
तो आता आलाय संजय उदा पाठवून त्याच्यावरून. आणि आपण एकदम हॉरर ठिकाणी जाणार आहे, एकदम स्मशानामध्ये चाललो, स्मशानामध्ये गुटी कलम करायला. तर चला दाखवतो तुमचं आमचं स्मशान पण दाखवतो तुम्हाला. चला, फायनली आपण पोहोचलो आहे स्मशानामध्ये. आज इथेच आपण गुटी कलम तयार करणार आहे. बघा,
सगळ्यांची मित्र आहेत ना.
आज काहीच असा एकदम हॉरर खतरनाक ब्लॉग होणार आहे, तर जाऊ नका, ब्लॉग स्किप करू नका.
अरे काय रे, तो बघ कसं गेला तो बघ.
तर बघणार आहे आपण गुटी कलम. चला बघा
अनिल जाधव.
पणू, तू पण इकडे लवकरच.
हो.
<laughs> पण्याची फाटली साप म्हटल्यावर. अजून कुठे जायचं आपल्याला?
ऐ क्या
आपण विषयाला फांदी नाही रे जवळ.
खाला लाव
ह्या झाडाची फांदी
हम्म. ह्या एवढे
बघ भेटते काय.
मोठी फांदी पाहिजे रे जरा.
तिथं लाव आला खाला कोण ए
त्याला नाही कोण फायदा.
त्यालाच करतात ते. त्यांनी काय केला नी ए समजा त्यांनी काय केला नी?
फायनली आपल्याला भेटलं आहे कुठे, जे आपण इथे प्रोसेस करणार आहे ती जागा आपल्याला भेटलेली आहे. संजोदा करेल ते आपण बघू.
ए सापानं बाहेर नका येऊ, इथं बसता येईल.
पण बघ, पण मग अशी गावाला सापाला चालू आहे बघणं, शोधणं चालू आहे.
हे जाऊया
तर ही अशी कवळे पण नाही होण्याची आणि एकदम अशी जाड पण नाही होण्याची, अशी मध्यम पाहिजे एवढी एवढी. दे.
मी देणार.
ठीक आहे, दोरी.
अरे कागद ए देख चिकट टेप.
दे. हा कटर आहे,
तर सं तर संजोला दाखव आपल्याला सगळी प्रोसेस.
हा कटर आहे, त्याच्यानंतर एक इंच खाच मारायची, एक ते दोन इंच
ए बाबा
तर पहिली खाच मारून घेतो त्याला.
अशी खाच मारून घ्यायची आणि वरची साल काढायची.
तर खाच मारून घेतली आणि त्यातलं साल काढलेलं आहे त्याने. पद्धत बघा कशी आहे साल काढण्याची.
आतला जोपर्यंत मऊ भाग लागत नाही तोपर्यंत साल काढायची आहे त्याची.
आतमधला मऊ भाग लागत नाही तोपर्यंत.
हा.
किती साल काढायचे नाही. ते सोलर पॅन नेल्या काय का?
हम्म.
पॅन नेल्या काय
तर हे बघा, पूर्ण चारी साईडून सारखी बाजू केलेली आहे.
झालं काय म्हणून गावला काय
जोपर्यंत मऊ भाग भेटत नाही तोपर्यंत तसंच करायचं.
हम्म.
जोपर्यंत मऊ भाग भेटत नाही तोपर्यंत असंच करायला लागत आहे. करतोय तो प्रोसेस, बघूया सक्सेसफुल होते की नाही. पहिली त्यांनी प्रोसेस केलेली आहे, ती ॲक्च्युली सक्सेसफुल झाली, ते आपण दाखवू नंतर.
त्याचा कोची कलम केले पहिला.
पहिले कोची कलम केलंस ना, आणि गुटी कलम.
हम्म.
ते कोची कलमची सक्सेस झालेली आहे प्रोसेस. हे गुटी, हां,
वरचा असा त्याचा भाग असतो ना, तो काढायचा सुरीने किंवा कोयतीने.
हे बघा पूर्ण चारी साईडून व्यवस्थित केलं आहे त्याने.
म्हणजे पावडर पण खाऊ पावडर उलट पाहिजे.
ही त्याच्या हातामध्ये रुटिंग पावडर आहे,
ही लावल्याने आपलं झाड असतं ना, ह्याला ह्याला मुळं लवकर येतात, एक दोन महिन्याच्या आत मुळं येतात. हे जर पाहिजे असेल तर ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल.
तर पावडर त्याला लावतील.
तर त्याला रुटीन पावडर लावतोय.
ए दादा.
ह्या ही पावडर लावल्यामुळे झाडांना लवकर मुळं येतात, त्याच्यामुळे ही लावली जाते त्याला.
दोन तीन महिने मुळे आहेत. जरा जरा
तर पावडर फायनल लावून घेतलेली आहे आपण ह्याला. तर ह्याचा तर ह्याचा कालावधी आहे कसं जूनचा, तर जूनचा पहिला आठवडा आणि सप्टेंबर ऑक्टोबरचा
माती.
ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीत करायचं. त्याला पावसामुळे त्याला पालवी फुटते, त्याच्यामुळे झाडांमध्ये जगतं.
ऑगस्ट सप्टेंबरच्या कालावधीत करायचं आहे. पावसामुळे त्याला पालवे फुटते, त्याच्यामुळे झाड जगतं.
आणि ही माती ही माती घेतली मी एक माती काय ही आपली माती आहे, त्यात हे ना नारळाचं टाकलेलं आहे, नारळाचं सोडं असतं त्याचं टाकलेलं आहे, माती टाकलेली आहे आणि राख अशी टाकून त्याचं एक मिक्सचर तयार केलेलं आहे.
आणि फायनली हे माती आहे. हे काय मातीमध्ये काय टाकलेलं आहे
त्यात ते लावायचं आहे.
ते त्यांनी तयार केलेलं आणि तो तिथे लावणार आहे.
चारी बाजून असं मस्त की लावून घ्यायचं आहे.
मस्त पैकी.
तर चारी साईडून तो लावून घेतोय
तर माती दे,
आणि पणू लागलेला आहे सोबत.
घे.
पाडलंस मस्तपैकी चारी पासून त्यांनी चांगला मस्तपैकी लावून घेतलाय. चारी साईडून त्याला लेपलाय,
चारी अशी मस्त माती लावून घ्यायची.
ए दादा.
पूर्ण चारी साईडून मस्तपैकी लावून घेतलाय त्याने. ची प्रोसेस आपण करू आता.
कट दे, कट करायचं
त्या हातामध्ये घेतले दोरी. किती भाग करतात दोरीचे?
दोन भागाने,
दोन भाग फक्त. दोरीचे त्याने दोन भाग केले.
एक भाग इकडे, एक भाग तिकडे,
एक भाग पण उकडे आहे, एक भाग त्याच्याकडे आहे. आणि हे कागद आहे प्लॅस्टिकचा.
आणि पूर्ण पॅक करायचं आहे.
तर त्याने प्लॅस्टिकची पिशवी घेतली आणि पूर्ण त्या चारी साईडून त्याला पॅक करतोय.
पूर्ण एअर टाईट झालं पाहिजे. इंग्रजीमध्ये एअर एअर लेअरिंग असं म्हणतात.
तर पूर्ण एअर टाईट झाली पाहिजे त्यासाठी करतो ते. काहीच एअर नसते ना त्याच्यामध्ये,
एअर टाईट पा हे लागले नाही पाहिजे, मा वारा लागला नाही पाहिजे याला.
तर बांधून घेतोय तो.
बोल त्याला इंग्रजीमध्ये ले एअर लेअरिंग म्हणतात.
तर इंग्रजीमध्ये त्याला एअर लेअरिंग म्हणतात. मस्त बांधून घेतलंय त्याने. अजून एक दोरी आहे, ते खालच्या साईडला बांधेल ना.
हम्म.
तर ॲक्च्युली त्याला वारा नाही लागला पाहिजे, त्या पद्धतीने बांधतोय तो.
माझ्या घरात दहा माणसांनी पडला खाली.
अजून पडतो एकदा
संध्याकाळी विचार शिवार
तर तीन चार महिन्यानंतर त्याला मुळ्या येतात.
तीन चार महिन्यानंतर.
हम्म.
तर हे प्रोसेस व्हायला तीन चार महिने लागतात.
तीन चार महिने ते तोडायचं.
त्याच्यानंतर ते तिकडे त्या साईडला वरच्या लाईनीला तोडायचं, म्हणजे जगतं. तर असे सगळे प्रोसेस करतोय
हे सेलर
आपल्या हात. तर त्याच्या हातामध्ये आहे सेलेटोप ब्राऊनवाली.
पाणी जाऊ देणार पण जास्त सेफ्टी.
तर तो सांगतोय की ह्याच्यामध्ये पाणी जाऊ नये नाही म्हणून सेफ्टीसाठी तो बांधतोय, कारण का त्याच्यामध्ये पाणी गेलं तर त्याची पूर्ण वाढ लागेल, मग त्याचा फायदा नाही होणार काय.
विनर विनर चिकन
तर पूर्ण सेलेटोप आणले, तर ती आता लावेल तो.
बाबा सावकाश.
पूर्ण मारतोयस,
हम्म.
पूर्ण बांधून घेतोय.
त्याला वारा गेला नाही पाहिजे त्याच्यात.
तीन महिन्याच्या नंतर प्रोसेस होते. तर बघूया हे दोन तीन महिन्याच्या नंतर येऊन ह्याला काय रिझल्ट झालाय, भेटलाय आपल्याला. चालत.
तर फायनली झालं आहे डन, सगळी प्रोसेस कंप्लीट झाली आहे. आता फक्त दोन तीन महिन्याच्या नंतर येऊन बघ आपल्याला बघायचं आहे की आपली जी आपण जी प्रोसेस केली आहे ती वर्क करते की नाही आणि त्याला पाल्या पालं फुटले आहेत की नाही ते बघायला येऊ आपण दोन तीन महिन्याच्या नंतरच.
गेल्या वर्षी गुटी एक हे कोची कलम केलेलं जगलेलं आहे का ते दाखवतो तुम्हाला.
कोची.
दाखव,
आणि गेल्या वर्षी गेल्या वर्षी कोची कलम केलं होतं ते जगलं आहे, ते ती स प्रो त्याची प्रोसेस सक्सेसफुल झाली, ते आपण दाखवू थोड्या वेळात.
सक्सेसफुल झालेलं आहे इथे
आणि इथे तर नाही आहे, आपण वरती गेल्यावर दाखवू. तर ह्यानेच केलं, संजोदानच केलं होतं ते कलम तयार, तर त्याची प्रो प्रोसेस कंप्लीट झा म्हणजे सक्सेसफुल झाली. आता हे बघा, हे पूर्ण त्याने चिकटपट्टी मारून पुन्हा पॅक केलं, कारण याच्यामध्ये पाणी नाही जावं म्हणून. तर ही प्रोसेस आपली सगळी कंप्लीट झाली आहे आणि आता आपण चाललो आहे घरी.
ती पिशवी आता जाऊया आपण घरी आणि ते कलम बघूया आपण जगलेलं.
जर
तर आता वरती जाऊन आपण ते कलम बघणार आहे जगलेलं, जी संजोदान प्रोसेस केला नव्हती ती सक्सेसफुल त्याची झालेली आहे.
जर आमचं समसान पण दाखवलं, हे आपलं समसान पण
तर चला जाऊया.
हे सगळं नदीवर.
तर आम्ही चाललो नदीवर, साईडला वरती लावलेला आहे आपण. आता आम्ही चाललो खाली नदीवर हात धुवायला. फायनली आपण नदीवर आलोय आता आणि मस्तपैकी नदीला जास्तच पाण्याला गेलं. परवा पाणी एवढं नव्हतं, कमी होतं. आता बघा पाणी, पाणीच पाणी. पण उडी मार एक पाण्यात का रे.
संध्याकाळी यायचं.
तर चला आता जाऊया आपण वरती, ते आपण गुची कलम केलाय ते बघायला जायचो. कोची कलम ना. तर आता आपण चाललोय गुची कलम बघायला, दाखवतो त्याने संजोदान प्रोसेस केलेली ती. बघा हे सगळे असं पहिलं बांधलेलं आहे, दोरी रशीने बांधलेलं आहे आणि त्याची प्रोसेस बघा इथे केलेली आहे सगळे, ते मगाशी केलेलं तसं. आणि एक पूर्ण कलम जगलेलं आहे. हे बघा पूर्ण त्याला पालं बिलं फुटलेलं आहेत. बघ मोठं मोठं कलम होतं त्याच्यात पूर्ण तोडलेलं आणि तोडावं लागतं.
मोठं कलम होतं ते तोडलेलं, तोडा दाखव बोल, तोडलेलं दाखव दाखव तोडले ते वरती आहे.
हे बघा हे तोडलेलं आहे बघा वरती. त्याच्यानंतर मग हे सगळे त्याला तोडावं लागतं, कारण ते त्याची वाढ खुंटते. आणि त्याच्यानंतर हे बघा पूर्ण त्याला पालवा बिलवा फुटले आहेत. हे पायरी आहे.
तिकडे काय?
तिकडे कोणतं आहे?
तिकडे ते कोता.
तोतापुरी.
आणि ते केशर, हे मोठं केशर
तोतापुरी आणि आणि मोठं आहे ते केशरचं आहे. ते इकडे ते इकडे आलेलं आहे बघा.
बघा,
बघू शकता तीन प्रकारचे.
ते मोठं झाड होतं, एव- एवढंच मोठं झाड होतं, ते तोडले.
तर अशा पूर्ण तीन प्रकारच्या प्रजाती आहेत, हे बघू शकता. आणि ते पूर्ण प्रो प्रोसेस कंप्लीट झाली आहे आणि जगाय कलम ते. तर मित्रांनो सगळी अशी प्रोसेस सगळी आपल्या झाडांची होणी होती. तर संजयदांनी दाखवले आपल्याला काय काय कसं कसं करतात. आणि जर व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला,
लाईक करा.
आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला भेटूया अशा नेक्स्ट धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
ना.